कृष्ण हरी. मी आज तुम्हाला बेस्ट ब्लाऊज डिझाईन कटिंग करून दाखवणार आहे आणि स्टिचिंग पण करून दाखवणार आहे. पण फक्त पहिला कटिंगचा व्हिडिओ दाखवते, नंतर स्टिचिंगचा वेगळा करणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर हा व्हिडिओ केल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात येईल की ही डिझाईन किती छान आणि सिंपल पण आहे, पण दिसायला सुंदर पण आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही पण ट्राय करा असा. बघा, उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच मिळवला, चौदा इंच झाले. अशा प्रकारे हे ब्लाऊजची उंची आहे चौ तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच मिळवला. शोल्डर आहे साडेनऊ इंच, तयार शोल्डर आहे तीन इंच, पाव इंच गळ्यासाठी उतरायचं आहे खाली, कारण की गळा उतरू नये म्हणून. आणि मुंडाखोली आहे सव्वा पाच, चेस्ट आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा येतो आठ, चौथा भाग आठ इंच, दोन इंच मिळवले त्याच्यामध्ये. आणि इथे आपल्याला असा हा शेप दिलेला आहे. आता गळ्याचा शेप कसा द्यायचा ते मी तुम्हाला दाखवते. एकदम सुंदर डिझाईन आहे, तुम्ही नक्की बघा. असा आपण अगोदर बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बघा अशा प्रकारे हा असा <clears throat> shape देऊन घ्यायचा आहे आपण असा. हे बघा, हा मटका गळा टाईप आहे. तर हा मी शेप दिलेला आहे, पण या शेपमध्ये आपल्याला वेगळी डिझाईन बनवायची आहे. इथे मध्ये बटरफ्लाय लावून त्याला ब बटरफ्लाय लावून आपण त्याला इथं मध्ये असं बटन लावणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ हे मी कटिंग करून दाखवते आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला कटिंगचा दाखवला, त्याच्यानंतर तुम्हाला स्टिचिंगचा पण दाखवणार आहे. बेस्ट ब्लाऊज डिझाईन बोलायचं याला, कारण की सुंदर डिझाईन होते याची शिवल्याच्या नंतर.
हे बघा, अशा प्रकारे याचा हा आकार दिसतो आहे आणि खोलल्याच्या नंतर असा हे बघा. आणि इथे मध्ये आपल्याला बटरफ्लाय लावायचा आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे कसं लावायचं आहे ते. तर हा एकदम सुंदर गळा आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे फक्त मी कटिंग दाखवले, आता तुम्हाला मी स्टिचिंग पण दाखवणार आहे, तो त्याचा वेगळा व्हिडिओ असेल. तर तुम्ही अशा प्रकारे हे कटिंग करून बघा, एकदम छान आहे.